श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले गेले आहेत. गाय, कावळा, साप, कासव असे कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभ असे तर्कवितर्क लावत असतो. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा देवाशी जोडलेला आहे आणि ते खरे देखील आहे. माणूस असा प्राणी आहे जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरतो आणि सोयीनुसार ही चिन्ह स्वीकारतो. मुंगसाने तोंड दाखवावे म्हणून रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे हे शुभ मानले जाते. मुंगूस हा एक शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणे म्हणजेच साक्षात श्री विष्णूंचे दर्शन झाल्यासारखे आहे. ज्या दिवशी आपल्या नजरेस मुंगूस पडतो त्या दिवशी आपण समजून घ्यायचे की आपला दिवस हा चांगला जाणार आहे. मुंगूस दृष्टीस पडले तर लवकरच धनलाभ नक्की होतो. आपल्याला मुंगूस व साप हे भांडताना दिसले तर ते देखील खूपच शुभ मानले जाते. ज्या घरात किंवा घराच्या आसपास मुंगूस असते त्या घरात साक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. मुंगसाची जोडी दिसणे हे तर अतिशय फलदायी असते. आज याच मुंगसाचा एक उपाय आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय केल्याने आपल्याला चांगले असे परिणाम पाहायला मिळतील. श्री विष्णूंचे आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमो नारायण नक्की लिहा. शकुनशास्त्रात मुंगसाचे शुभ संकेत व त्यावरील काही उपायांबद्दल माहिती सांगितली आहे. चला तर मग माहिती करून घेऊ की मुंगसाचा धनसंपत्ती व सफलता मिळवून देणारा उपाय. जर आपण बाहेर जाण्यासाठी निघालो आणि आपल्याला मुंगूस दिसले तर मुंगूस ज्या ठिकाणाहून गेले त्या ठिकाणची थोडीशी माती आपण उचलून ती घरी घेऊन यायची आहे व त्यात आपल्या घराजवळील थोडीशी माती मिक्स करून ती माती वाटीत ठेवावी. ती वाटी आपण देवासमोर ठेवून बाजूला अगरबत्ती किंवा धूप लावावे आणि 108 वेळा ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करावा व त्यानंतर आपण ज्या कामासाठी बाहेर निघालो होतो त्या कामासाठी जावे. त्यामुळे आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील आणि आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागतील. जी कामे आपण करण्याचा प्रयत्न करत होतो ती सर्व कामे देखील मार्गी लागतील व त्यात यश देखील मिळेल. आत्तापर्यंत सर्व नकारात्मक गोष्टी घडत होत्या त्या सर्व सकारात्मक गोष्टींमध्ये बदलतील. सर्व बाजूने सकारात्मक प्रभाव दिसून येईल. मातीची वाटी आपल्याला जोपर्यंत घरात ठेवायची आहे तोपर्यंत ठेवा व नंतर आपण ती माती एखाद्या झाडाला घालावी. अशा प्रकारे हा उपाय केल्याने तुम्हाला सकारात्मक असे परिणाम पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.